गेला असणार.
असेल हो, हाय की काय
हाय.
नाही गेला बाहेर तो बसला इथं. तर बघा की याचा मूळचा स्वभाव तापट असल्यामुळे आपण ग्लोव्ह घालूनच याला पकडत असतो. बघा याचं डोकं बदामी आकारचं डोकं आहे बघा, डोळ्याची बाहुली काळ्या रंगामध्ये आहे आणि याचा पूर्ण रंग चॉकलेट आहे आणि संपूर्ण शरीरावर बघा पांढऱ्या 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 रेघा आहेत त्याच्या शरीर संपूर्ण शरीरावर. हो का, हा त्याचा स्वभाव म्हणजे की तापट. बघा याचं प्रमुख खाद्य पाल असल्यामुळं पाली खायसाठी हा साप घरात येत असतो. काय करायचं नका बाकी काय काय. तर बघा मित्रांनो, आज आपण घाणवडमध्ये आलेलो आहे. तर
काय मग त्यावेळेस
कुठशी
त्या ह्याच्या मागं शिरले. मग हा एखादा खिडकीतनं बाहेर गेले काय कळना.
इथं बे आला आला आला. मग आता अवघड होतंय का काय? बरं थांबा थांबा थांबा, आपण बॅटरी आहे का आपल्याकडे? बॅटरी नाही वाटतं आज. बाहेरच्या बाजूनं जायला चान्स आहे ना. हे काढा, हे भांडे काढा, काय अडचण नाही. तसलंच आहे ना चॉकलेट हे?
हम्म, वर तार होतं तसलं.
हां हां, बरं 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 बरं
दिसताना तर तसंच दिसतंय.
बरं
डोकं लय मोठं आहे.
बरं बघूया आता. मागच्या वेळेला आपण बघा याच घरामध्ये पंख्याच्या वरच्या बाजूला वायरीवरती बसलेला आपण कवड्या साप पकडला होता. तुम्ही तो व्हिडिओ बघितलाय का बघा नंतर जाऊन पाहिजे तर. तर तसाच सेम टू सेम साप एक त्यांना दिसला होता असं त्यांचं सांगणं आहे. बघूया आता
गेला बाहेर. गेला असणार.
असेल हो, हाय की काय
हाय.
नाही गेला बाहेर तो बसला इथंच. त्याला त्याला पकडतोय बघा अगदी सुरक्षितपणे. बघा कशा प्रकारे तो बसलाय या ठिकाणी दिसतोय आपल्याला. तर त्याला आपण हम्म काहीतरी खाल्लंय त्यानं,
त्यानंतर पाले शेपाट खाल्ली नाही. माझ्या देखत शेपाट खाल्ली.
खाल्लंय ना. तर बघा मित्रांनो, हा साप जो दिसतोय आपल्याला तो हुबेहूब बघा मण्यासारखा असतोय. घरामध्ये बऱ्यापैकी हा साप आढळून येतोय. कशामुळं तर बघा घरामध्ये लाईटीवर किडे बसले की किड्यासनी खायला पाल येत असते. आता ते पळायच्या आधी आपण त्याला पकडून घेतोय बघा मित्रांनो. आता याला पकडण्याचं कारण काय आहे तर हा साप आहे चपळ आणि तो पळू शकतोय लगेच. बघा लगेच त्याला आठवण गावली की लगेच बघा ते पळण्याचा प्रयत्न त्यानं केला. बघा बघा असं असते. म्हणून या सापाला पकडताना एकदम बघा काढलं त्याला बाहेर. तर बघा याचा मूळचा स्वभाव तापट असतो, लक्षात घ्या.
अदल.
याचं जर डोकं जर बघितलं तुम्ही, डोकं जर बघितलं तर बघा बदामी आकारचं डोकं आहे, काय घाबरू नका, तो काय आता आपल्याला चावणार वगैरे नाही. आपण ग्लोव्ज वापरलेत ना त्यामुळे काय धोका नाही. तर बघा की याचा मूळचा स्वभाव तापट असल्यामुळे आपण ग्लोव्ज घालूनच याला पकडत असतो. बघा याचं डोकं बदामी आकारचं डोकं आहे बघा, डोळ्याची बाहुली काळ्या रंगामध्ये आहे आणि याचा पूर्ण रंग चॉकलेट आहे आणि संपूर्ण शरीरावर बघा पांढऱ्या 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 रेघा आहेत त्याच्या शरीर, संपूर्ण शरीरभर. हो का, हा त्याचा स्वभाव म्हणजे की तापट. बघा, याचं प्रमुख खाद्य पाल असल्यामुळं पाली खायसाठी हा साप घरात येत असतो, बाकी काय कारण नसतं. बघा, असं साप आला तर पहिली गोष्ट घाबरून जाऊ नका, मण्यार समजून त्याला मारू नका. कारण बघा की जरी हा साप तापट असला तर जोपर्यंत आपला त्याला स्पर्श होत नाही, पाय पडत नाही, तोपर्यंत हा साप आपल्याला चावत नसतो. आणि हा साप शक्यतो खाली येत नाही बघा, भिंतीवरच असतो, आत्राळीच असतो बऱ्यापैकी, कारण पाली खायसाठी तो आलेला असतो ना, त्यामुळं बऱ्यापैकी भिंतीला चिटकून वर अँगलवरती त्या पत्र्याच्या फटीमध्ये हा साप बसतो.
चेहरा.
बघा, ह्याचा स्वभाव तापट असल्यामुळे तो पटपट पटपट चावतोय, स्पर्श झाला की चावतो. परंतु चावलं तर समजा काही सुद्धा होणार नाही, त्यामुळे घाबरायचं नाही, घाबरून बीपी वाढवायचं नाही बिना कामाचा.
जवळ धावा.
बघा, आपण त्याला पकडलेला आहे. बघा, प्रशिक्षण असतं सापांना पकडण्याचं, त्याशिवाय अजिबात त्यांना हात लावायचा प्रयत्न करायचा नसतो, लक्षात घ्या.
त्यांचं तोंड दिसू दे.
नाहीतर काय होईल की मी पकडलंय म्हणून तुम्ही व्हिडिओ बघून पकडायचा असेल, चुकीचं आहे पूर्णपणे, लक्षात घ्या. त्यासाठी नॉलेज पाहिजे, सापाची माहिती पाहिजे, विषारी आहे का बिनविषारी ते माहीत पाहिजे, कसं पकडायचं आहे ते पण माहीत पाहिजे. बघा, आता आपण आणलेल्या भरणीमध्ये त्याला आपण कॅच करतोय. तर बघा, नितीन सावंत यांचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. त्यांनी आतापर्यंत बघा तीन जीव वाचवायला आपल्याला मदत केलेली आहे. आपण एक नागफण पकडला होता पाठीमागच्या खोलीमध्ये, किचनमध्ये गॅस सिलेंडरच्या पाठीमागे बसला होता, तो पण पकडला होता. तो अजून व्हिडिओ आपल्याला अपलोड करायचा बाकी आहे, तो अपलोड होऊन जाईल, काय अडचण नाही. बघू शकताय, खूपच सुंदर साप आहे. बघा की पाल एखाद्या जेवणात वगैरे पडली तर ते जेवण सुद्धा विषारी होऊन जातंय, लक्षात घ्या. मूळची पाल विषारी नसते, परंतु ज्या वेळेला ती खाली पडत असताना घाबरून जी विष्ठा टाकते त्यामध्ये विष तयार होत असतं, त्यामुळं माणसाला धोका होतोय, लक्षात घ्या. लोकांचा एक समज आहे पाल विषारी असत्या, मूळची पाल विषारी नाही, पण तू जेव्हा ती घाबरून विष्ठा टाकते ना त्यावेळेला ऑटोमॅटिकली त्याच्यामध्ये विष तयार होतंय, असं आपल्या अभ्यासानुसार मी सांगतोय तुम्हाला, लक्षात घ्या. बघा, हा नर जातीचा साप आहे, तुम्हाला मी दाखवतो. बघा, शेपटी बशी विष्ठा टाकायची जागा असते त्याची, तर ही फुगलेली दिसतंय का आपल्याला?
हम्म.
तर हा नर जातीचा साप आहे, लक्षात घ्या.
लाल लाल.
त्याच्यावरून तुम्ही नर मादी ओळखू शकता. मी दरवेळेला सांगत असतो की नर मादी कशी ओळखायची आणि सापांचा प्रकार किती असतात, काय असतात, तर सर्व माहिती तुम्हाला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मिळत्या. तरी तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असला तर सबस्क्राईब करून लगेचच बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका, त्याशिवाय तुम्हाला माहिती मिळणार नाही. आणि सर्पमित्र व्हायचं असेल तर प्रशिक्षण महत्त्वाचं आहे, फक्त माहिती घेऊन फायद्याचं नाही, त्यासाठी अनुभव पण असायला पाहिजे. बघा, हा साप बऱ्यापैकी सहसा लगेच बरणीमध्ये वगैरे जात नाही, कारण तो चपळ असल्यामुळं लगेच पटकन वर येण्याचा प्रयत्न करतो. आणि बाटलीत तर खूप त्रास देतो बसायला. तर बघा आपण त्याला सुरक्षित पकडलेला आहे, सुरक्षित सोडणार आहे. हा साप निशाचर आहे बघा, बऱ्यापैकी रात्रीचा ऍक्टिव्हेट असतो, दिवसा कुठेतरी वेटोळ घालून गप शांतपणे बसतो, निशाचर साप असल्यामुळं. धन्यवाद. तर बघा मित्रांनो, आपण नुकताच पकडलेला हा कॉमन वुल्फ स्नेक बघू शकता. डोकं कसं आहे त्याचं, बदामी आकाराचं डोकं आहे आणि पट्टा आहे बघा शरीरावर. बिनविषारी साप आहे, त्याच्यापासून काही धोका होत नाही. बापरे, पाण्यात सुद्धा अगदी चपळपणे तो पळतोय बघा, खूपच सुंदरपणे. बघू शकताय कशा प्रकारे तो आपल्याला घाबरून पळतोय बघा, बघू शकताय. अतिशय सुंदर आणि देखणा साप होता बघा. तर त्याला आपण सोडलेला आहे निसर्गात. तर तो कशा पद्धतीने जातोय ते मी तुम्हाला दाखवतोय बघा. तो पाण्यात निघून गेला. तर तो आपल्याला घाबरतोय आणि आपण त्याला घाबरतोय. तर बघा तो कशा पद्धतीनं झाडामध्ये निघून गेलेला आहे पाण्याच्या प्रवाहाबरोबर. बघा मी सांगत असतो दरवेळेला सगळे साप झाडावर चढू शकतात, तर तो साप सुद्धा झाडावरती चढलेला आहे, दिसतोय आपल्याला बघा. तर तो निघून जाईल आपल्या मार्गानं. तर आता आपण आपल्या घरी जाऊया. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.